शिरूर शहरातील नागरिकांनी धारीवाल कुटुंबियावर प्रेम केले असून त्यांचे ऋण आमच्यावर असून माझ्या वडिलांवर जे प्रेम शिरूरकर करत होते त्यांच्या आशीर्वादाने शिरूरकर माझ्यावर करत आहे याचा मनस्वी आनंद होत असल्याचे मत प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश धारीवाल यांनी व्यक्त केले. प्रसिद्ध उद्योगपती व शिरूरचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय रसिकलाल धाले धारीवाल यांच्या पंच्याऐंशी जयंतीनिमित्त शिरूर शहर पंचक्रोशीत प्रकाश भाऊ धारीवाल मित्रमंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश धारीवाल, दीनाभाभी धारीवाल, आदित्य धारीवाल, रक्ताचे नाते ट्रस्टचे रामभाऊ बांगड यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी रक्तदात्यांनी प्रचंड प्रमाणात गर्दी केल्याने एक हजार एकशे वीस रक्तदात्यांनी यावेळेस रक्तदान केले. रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र व भेटवस्तू देण्यात आली. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी स्मिता काळे, विकास आघाडी अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष पवार, शिवसेवा मंडळ ट्रस्टचे सचिव मनसुख गुगळे, माजी उपनगराध्यक्ष जाकीर खान पठाण, कारखान्याचे संचालक दादा पाटील फराटे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल पाचरणे, माजी नगरसेवक अभिजित पाचरणे, विठ्ठल पवार, बाजार समितीचे माजी संचालक आबाराजे मांढरे, नितीन पाचरणे, अमोल चव्हाण, एजाज बागवान, रंजन झांबरे, कालेवार व्यावसायिक सुभाष गांधी आदी उपस्थित होते. यावेळी रसिकभाऊ धारीवाल यांच्या पंच्याऐंशी जयंतीनिमित्त पंच्याऐंशी सायकल एक हजार एकशे वीस रक्तदात्यांतून लकी ड्रॉ काढलेला असून त्यातील पंच्याऐंशी जणांना सायकल देण्यात येणार आहे. यावेळी शिरूर नगर परिषदेचे माजी सभापती निलेश खाबिया यांनी अडुसष्ट वेळा तर प्रवासी संघाचे अध्यक्ष अनिल बांडे यांनी त्रेसष्ट वेळा, मनसे शिरूर तालुका संघटक अविनाश घोगरे यांनी नऊ वेळा रक्तदान केले.
सर्वप्रथम शिरूर शहरातील सर्व माझ्या मित्रपरिवारांचे आभार मानतो. माझ्या वडिलांच्या पंचवीसव्या वाढदिवसानिमित्त त्यांनी रक्तदानाचं खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलं. मला पाच सहा दिवसापूर्वीच मला माहिती पडलं की शिरूर हे रक्तदान शिरूरमध्ये आयोजन करताय आणि शिरूर शहरामधली पंचक्रोशी असेल, शिरूर शहर असेल, सर्व जाती धर्माची युवक, ज्येष्ठ आणि सर्व महिला भगिनीसुद्धा त्यात खूप चांगल्या प्रकारे सामील होऊन आमच्या धारीवाल परिवारावर ज्या लोकां ज्या ज्या लोकांनी प्रेम केले त्यांचं ऋण खरं आमच्यावर आहे आणि ते ऋण धारीवाल परिवार, जसं माझ्या वडिलांवर लोक प्रेम करायचे त्याचप्रमाणे आज लोक माझ्यावर पण वडिलांच्या आशीर्वादानेच माझ्यावर लोक सर्वजण प्रेम करतायत आणि याचा मला मनस्वी आनंद होत आहे. आपली सर्वांची अशीच कृपा आमच्या परिवारावर राहून द्या इतकी रामलिंगचरणी प्रार्थना करतो.
त्या मंगल कार्यालयामध्ये आपले सर्वांचे नेते आणि शिरूर नगरीचे एक आराध्य दैवत म्हणून आपण संबोधतो असे कैलासवासी रसिकलालजी माणिकचंदजी धारीवाल यांच्या पंच्याऐंशीव्या जयंतीच्या निमित्तानं एक प्रकाश भाऊ धारीवाल मित्रमंडळ शिरूर आणि पंचक्रोशीने आयोजित रक्तदान शिबिरानिमित्त सकाळपासून जवळजवळ मला वाटतं पावणे आठ वाजल्यापासून तर आत्तापर्यंत या ठिकाणी रक्तदात्यांचा एक योग लागलेला आहे. रांगेत राहून लोकांनी त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं धारीवाल परिवार हे म्हणजे शिरूर शहर नाही, पुणे जिल्हा नाही, तर देशात एक दानशूर परिवार म्हणून त्या ठिकाणी सर्वजण त्यांना ओळखतात. या परिवाराला <clears throat> आपल्याला काहीतरी दान देण्याचं किंवा या परिवाराच्या नावाखाली, या परिवाराच्या छत्राखाली आपल्याला काहीतरी दान देण्याचं योग या ज्या रक्तदानाच्या निमित्ताने या ठिकाणी आला, म्हणून प्रत्येकानं हा योगाची संधी केली आणि रक्तदानच्या स्वरूपात हे रक्त आज आपण दान केलेलं आहे. भविष्यात नक्कीच हे कोणत्या तरी कोणत्या गरजू अंताला या ठिकाणी जाणार आहे, याचं नक्कीच पुण्य धारीवाल परिवाराला असेल, या ठिकाणी लाभणार आहे. आणि धारीवाल परिवार हे आपण सर्वजण पाहतोय, गोरगरिबापासून कुठल्या जातीचा भेदभाव त्या ठिकाणी करत नाही, जात न मानणारा हा परिवार म्हणून आपण सर्वजण यांना ओळखतो. त्याच्यामुळे आज सकाळपासून कुठलाही जाती धर्म नाही किंवा कुठल्या जातीचा आला किंवा नाही आला, रक्ताचं कलर आपण सर्वांनी पाहिलं का सगळ्यांचं रक्त सेम होतं, म्हणून धारीवाल परिवारसुद्धा आपल्याला सांगतो की तुम्ही कुठल्या जात धर्म पाळू नका. आणि आज त्याचाच आपल्याला सर्वांना या ठिकाणी प्रत्यय आला आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी रक्तदानाचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. मी प्रकाशभाऊ धारीवाल मित्रमंडळाच्या जेवढ्यांनी या ठिकाणी योगदान या ठिकाणी दिले, सगळ्यांनी कष्ट या ठिकाणी गेले, त्या सगळ्यांचा आभार मानतो आणि रक्तदात्यांचा सुद्धा प्रकाशभाऊ धारीवाल मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्या कार्याची ही पोचपावती म्हणावी लागेल. आज समाज इतका कृतज्ञ होत चाललेला आहे की माणूस जर का गेला तर दुसऱ्या दिवशी त्याची आठवण येत नाही, परंतु आदरणीय रसिक भाऊंना जाऊन सहा वर्षे उलटून गेली तरी शिरूरकरांच्या मनातून एक सेकंदाकरता सुद्धा त्यांचं स्थान कमी झालेलं नाही. शिरूरकरांनी दरवर्षी एक मार्च रोजी आदरणीय भाऊंच्या जयंतीनिमित्त रक्तदानाचं आयोजन या ठिकाणी केलं जातं आणि दरवर्षी त्याला मिळत असलेला
शंभर ते दीडशे फॉर्म तिथं आहेत.
दरवर्षी या रक्तदानाला मिळत असलेला प्रतिसाद हा वाढत चाललेला आहे. यावर्षी चार आकडी संख्यामध्ये रक्तदान झालेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की पुढच्या वर्षी हा आकडा पंधराशे सुद्धा पार करेल. आदरणीय रसिक भाऊंच्या स्मृतिप्रित्यर्थ ज्यावेळेस रक्तदान होतं त्यावेळेस अनेकांना वाटतं की आपलाही त्यामध्ये खारीचा वाटा असावा आणि ह्याच भावनेतून मी आमचे मित्र प्रकाश भाऊ धारीवाल यांच्या सर्व मित्र परिवारानं या रक्तदानाचं आयोजन केलं आणि सर्व मित्रमंडळींनी मिळून एक लकी ड्रॉ सुद्धा या ठिकाणी काढण्याचं ठरवलं. पंच्याऐंशीव्या जयंतीच्या निमित्तानं रक्तदान या ठिकाणी होईल. त्या रक्तदात्यांमधून एक लकी ड्रॉ या ठिकाणी काढण्यात येणार आहे आणि पंच्याऐंशी विजेत्यांना या ठिकाणी प्रकाश भाऊ धारीवाल मित्रमंडळातर्फे सायकलीचं वाटप करण्यात येत आहे. प्रकाश भाऊ.
याचा त्रिवेणी संगम असणारे देशाचे दानशूर उद्योगपती माननीय रसिकभाऊ धारीवाल यांच्या एक मार्च आज त्यांचा पंच्याऐंशी वय जयंतीचा सा- कार्यक्रम शिरूर नगरी आणि पंचक्रोशी या परिसरामध्ये रसिकभाऊ धारीवाल आणि त्यांच्या कुटुंबियांचा एक एक आगळा वेगळा नातं आहे.
रक्तदात्यांना विनंती आहे,
प्रभू रामलिंगाच्या ते निस्सीम भक्त.
आपले कुपन राहिलेले आहे, लकी ड्रॉ चालू करायचा आहे. कृपया आपले कुपन स्टेजवरती व्यवस्थापनाकडे जमा करा.
प्रभू रामलिंग यात्रा कमिटी आणि समो समाज जीर्णोद्धार समिती यांचे ते अध्यक्ष म्हणून अनेक वर्ष काम करत आहेत.
गिफ्ट आणि प्रमाणपत्र भेटलं नंतर,
आज या ठिकाणी प्रकाशभाऊ धारीवाल मित्रमंडळाच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं.
तुमचे गिफ्ट भेटवस्तू जे आहे ते कार्यक्रम झाल्यानंतर भेटतील.
या आयोजनाच्या निमित्ताने या ठिकाणी अनेक र- र- अनेक शैक्षणिक संस्था, शिरूरमधील कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सहभाग घेतला आणि जवळजवळ एक हजाराच्या पुढे हे रक्तदान या शिरूर आणि पंचक्रोशीच्या नागरिकांनी केलं.
फक्त कृपा करून आता आपल्याकडे असलेलं कुपन हे स्टेजवरती आणि व्यवस्थापनाकडे द्यावं ही विनंती.
त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने रसिकभाऊ धारीवाल यांना ही खरी आदरांजली या शिरूरकर नागरिकांनी आज या ठिकाणी दिलेली आहे. मी या शिरूर नगरीच्या आम जनतेच्या वतीने या दानशूर उद्योगपती माननीय रसिकभाऊ धारीवाल यांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
Audio Jungle.